सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर इथे सुरू आहे. मात्र या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न हे मार्गी लागले आणि राज्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांसमोर उभे ठाकले. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळावी यासाठी काँग्रेसचे आमदार सतीश पाटील यांनी मागणी केल्यानंतर यावर राज्यात आपल्या दादागिरीनं कायम चर्चेत असलेले अजित पवार हे पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करत चर्चेत आले. मात्र या वादग्रस्त विधानानंतर नेटकरी हे सध्या सोशल मीडियावर अजित पवार यांना टार्गेट करत असल्याचं पाहायला मिळालंय. PhD करून काय दिवे लावणार असं वादग्रस्त विधानच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्यानं अजित पवार पुन्हा टीकेच्या चौकटीत उभे टाकले. बघूया नेमकं काय म्हणाले अजित पवार.
कोणीतरी एकाने विचारा, एक PhD परदेशात असलं नाही चालणार, प्रश्न नीट विचारा. काय झालं सभापती महोदय, अनेक ठिकाणी सारथी, महाज्योती, बार्टी त्या संस्थांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला PhDच्या करता ऍडमिशन द्या, निधी द्या, शिष्यवृत्ती द्या, अशा प्रकारच्या मागण्या यायला लागल्या. आणि ती संख्या सभापती महोदय एवढी वाढली की एवढी मुलं PhD खरंच गरजेची आहे का?
त्याच्या आधी जवळजवळ 1329 मुलांनी अर्ज केले फेलोशिपसाठी, ते आशेवर होते की फेलोशिप त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हा जो निर्णय आपण घेतला 200चा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही, PhD घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या नाही, PhD घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार?
असं कसं म्हणता येईल दादा?
Jagar Jansthan bureau report.